नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली येथील गुरुकुल इंग्लिश शाळेच्या प्राथमिक विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त फुलाद्वारे सजवलेल्या सुशोभित पालखीतून विठ्ठल रुक्मिणीची आरती करून शाळेच्या परिसरापासून ते महावीर उद्यानापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात पायी दिंडी काढली. यावेळी संपूर्ण परिसर विठुरायाच्या नामगजरात तल्लीन झाल्याचं दिसून आलं. विठ्ठल रुक्मिणीच्या गाण्यावरती प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. पायी दिंडी चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या तसेच ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, मुक्ताबाई यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. यामुळे शाळेत जणू काही पंढरपूरची वारीच अवतरली होती. मुलांच्या पायी दिंडीत शहरातील पा नागरिकांनी पालखीची पूजा करून विठ्ठल रुक्मिणीचे मनोभावे दर्शन घेतले. सिद्धिविनायक संस्थेचे चेअरमॅन श्री बाहुबली कबाडगे सर आणि मुख्याध्यापिका सौ नीलम ठाकूर यांनी मुलांचे अभिनंदन केले. दिंडीचे नियोजन प्राथमिक शाळेचे शिक्षक वृंद आणि शाळेचे इतर सहकारी यांनी पार पाडले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.